कोलबाड परिसरातील आदर्शनगर येथील वैष्णोदेवी मित्र मंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सव गेली बत्तीस वर्ष अविरतपणे सुरू आहे. या उत्सवाचे यंदाचे हे तेहतीसावे वर्ष आहे. नवसाला पावणारी व भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या देवीच्या दर्शनाला भाविक भक्त एकच गर्दी करत असतात. भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक माजी नगरसेविका दीपा गावंड व समाजसेवक प्रशांत गावंड यांच्या नेतृत्वाखाली या उत्सवाचे भव्य दिव्य आयोजन करण्यात येत आहे. दहा दिवस विविध प्रकारचे धार्मिक सामाजिक उपक्रम इथे राबवले जात आहेत. तीस सप्टेंबर रोजी देवीचा अष्टमीचा होम मोठ्या मंगलमय वातावरणामध्ये इथं करण्यात येतो. गेली बत्तीस वर्षे या ठिकाणी लाईव्ह दांडियाचे मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करण्यात येत आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं होणाऱ्या दांडियाला प्रभागातील नागरिक, तरुणाई एकच जल्लोषात सहभागी होतीये. तर यावर्षी पावसामुळे आलेल्या अस्मानी संकटामुळे हा दांडिया उत्सव रद्द करण्यात आल्याचं यावेळी समाजसेवक प्रशांत गावंड यांनी सांगितलं. सदर उत्सवाला स्थानिक व्यापारी, नागरिक बंधू भगिनींचे विशेष पाठबळ लाभते. सदर उत्सव यशस्वी करण्याकरिता मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेत आहेत.
देखावे तयार करण्यासाठी उपस्थित असतात.
परिसरातील नागरिक देखील आवर्जून या उत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी इथे दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. लोकाधारमध्ये अशाच वेगवेगळ्या घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
नाही, प आम्ही ह्या गेले तेहतीस वर्ष प्रोग्राम करत आहे नवरात्रीचा. पहिला आम्ही ऑर लाईव्ह ऑर्केस्ट्रा होता. जेव्हा ग कायद्याची बंदी आली तेव्हा आम्ही दांड्या वाजवायचो आणि ह्या वर्षी फक्त आम्ही दांड्या ठेवलेला नाही, कारण पावसाचा एवढं हे होतं हवामान खात्याचं की दांड्या म्हणजे त्या हिशोबात आम्ही तर केलेला नाही. पण दरवर्षीप्रमाणे आम्ही बाकीचे सगळं देवीची जेवढी सेवा करता येईल सगळ्या वैदिक प पद्धतीने ती आम्ही केलेली आहे. स्थापनेपासून सगळं केलेलं आहे. आणि आता उद्या होम पण आहे. उद्याची तारीख काय? दोन तीस तीस तारखेला आम्ही होम पण ठेवलेला आहे. नाही, आमची दरवर्षी ही देवी खोपटवरनं येते. काय रे त्याचं नाव? दीपककडनं. आणि दरवर्षी जो आम्हाला देवी सांगतो, फक्त आम्ही त्याला सांगतो आम्हाला काय पाहिजे, खडे कुठले कुठले पाहिजेत, ते सगळं आमचा हर्षल बघतो. देवीच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो की सर्वांना सुख समृद्धी दे. जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे पावसामुळे त्यांना सहनशक्ती दे की सगळं हे करायला. आणि आमचं सरकार बी जे बी जे पीचं सरकार, महायुतीचं सरकार म्हणा, ते सगळी तो परत मदत करणारच आहेत. पंचनामे चालू झालेले आहेत. देवीकडे हे की बाबा सगळ्यांना सुखी ठेव. आणि असा ह्या वर्षी जसा पाऊस आणि हे एवढं जास्त झालं आहे ते पुढच्या वर्षी लोकांना भरभराटीचं जावं, शेतकऱ्यांना चांगले दिवस यावं, एवढीच प्रार्थना करतो.